नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कोळी महादेव जमातीचे सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाचा नववा दिवस. अकोला व अकोट तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव जमातीला सुलभरित्या विनाअट जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावी, याकरिता अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते ॲडव्होकेट मंगेशजी बुटे, संदीप बगाडे, संजय बुंदे, रामा भांडे माथर्डीकर हे उपोषण करत असताना रामा भांडे माथर्डीकर यांची तब्येत खालावली असता अकोला शासकीय रुग्णालयामध्ये भरती आहे. तरी या बेमुदत आमरण उपोषणाची दखल लोकप्रतिनिधी तथा शासनाने घ्यावी अशी मागणी उपोषणकर्ते ॲडव्होकेट मंगेशजी बुटे यांनी युग बदल न्यूज मराठीला बोलताना दिली.
ॲडव्होकेट मंगेश बुटे, मी वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे उपोषणाला बसलेला आहे माझ्या चार सहकाऱ्यांसोबत, ज्यातला एक माझा सहकारी I C यूमध्ये भरती आहे, रामा भांडे म्हणून. शासनाची अपेक्षा काय आहे? या अगोदर सुद्धा आम्ही आमरण उपोषण ठेवले होते, तेव्हा सत्ताधारी आमदारांनी येऊन आमचे आमरण उपोषण सोडवले की एक महिन्यामध्ये आमचा प्रश्न सोडवणार आहे. पण असे असताना सुद्धा आज दोन महिने होऊन सुद्धा माझ्या कोळी महादेव जात बांधवांना कोळी महादेव जाती जात प्रमाणपत्र मिळाले नाही. त्यामुळे पुन्हा आम्ही वीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आमरण उपोषण सुरू करताना माझ्या एक सहकारी भरती झालेले आहे आणि दुसरे सहकारी यांची तब्येत सुद्धा गंभीर असल्यामुळे ते सुद्धा उपोषणापासून बाहेर झालेले आहे. आज आम्ही फक्त तिघ जण उरलेलो असताना अजूनपर्यंत शासनाचे कुठलेही आमदार आमच्या उपोषणस्थळी भेट दिलेली नाही आहे. शासनाला आमच्याकडून अपेक्षा काय आहे की आमच्यापैकी एखादा उपोषणकर्ता शहीद व्हावा अशी काही अपेक्षा असेल तर शासनाने तसे कळावे. आम्ही सर्वजण शहीद व्हायला समाजासाठी तयार आहे, पण समाजाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे आणि जोपर्यंत समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. त्यासाठी आम्ही एक फेब्रुवारी रोजी भव्य मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व कोळी महादेव समाजांनी मोठ्या संख्येने हजर राहावे ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि ते जर हजर राहिले नाही तर हा लढा अधुरा राहील असे म्हणून मी ॲडव्होकेट मंगेश बुटे सर्वांना कोळी महादेव जमातीला विनंती करतो की मोठ्या संख्येने हजर राहावे एक फेब्रुवारीला महामोर्चासाठी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.